नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून बिग बॉसमधील विजेता कोण आहे, काय आहे सविस्तर माहिती पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुरज चव्हाण म्हटलं की एक शब्द समोर येतो, तो म्हणजे झापूक झुपूक गोलीगत धोका. मात्र यात सूरजच्या अखेर विजय बिग बॉसचा विजेता म्हणून सूरजची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात अनेक चांगले चांगले स्पर्धक होते, तर स्टार लोकसुद्धा होते. ते एवढे श्रीमंत असूनही कलागुणांना वाव देणारे बिग बॉसच्या घरातील एक अतिशय अविस्मरणीय नाव असेल ते म्हणजे सुरज चव्हाण. कारण सूरजकडे ना प्रसिद्धी, ना झोक होता, ना पैसा होता, ना दाम्पत्य होतं. सूरजकडे होतं ते फक्त महाराष्ट्राच्या जनतेचं प्रेम आणि महाराष्ट्राची जनता मात्र त्या महाराष्ट्राच्या जनतेचे अखेर विजेता बनविले. सूरजला झापूक झुपूक करत सूरज ट्रॉफी घेऊन गेला. त्यावेळी सूरज खेळ खेळायचा, त्यावेळी अनेकांना वाटायचं याला खेळ जमत नाही, तो राहतो कसा, तो दिसतो कसा. परंतु सूरजने अखेर महाराष्ट्राच्या जनतेचं प्रेम त्यांनी सातत्याने उरवलं. सूरज विजेता होणार अशी ग्वाही त्याने दिली होती. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून सूरज नाव आहे. तर मित्रांनो, सूरज चव्हाणबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.